तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग आहे, आज आपल्या ताईला घरीच त्यांच्या सोडायला चाललाय. तर आपण आज ब्लॉग इथून तुळजापूर ते संभाजीनगरचा हा ब्लॉग असेल. तर आपली एर्टिगा आलेली आहे. तर या चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर इकडं सार्थक आणि गोलू बसले आहे. बाय बाय कर बरं Golu, bye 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 Golu.
ते अण्णा साहेब,
इकडं सर्व इथं माल भरत आहे. आपला बबलू भैया आहे इकडं, बाळू भैयाकडनं बॅग आणत आहे. तर आपली बबलू भैयाची इर्टिका आहे. तुम्हाला कुठं टूर अँड ट्रॅव्हल्सला जायचं असेल तर नंबर कमेंट्समध्ये देतो. तर सर्व आहे, चालू आहे. हे आपली इथे इथं रिस्टा लावले. तर इकडनं आता जायचं आपला, थोड्या वेळातच निघूया आपण.
ए,
काय हे?
रे बस.
अरे यायलेत रे बाबा.
चला मित्रांनो.
वहिनी सारखं गोल्या बाय कर, गोल्या.
बोलले बाय कर.
गोल्या बाय.
बाय कर.
हा.
शिंबी आईला काढायला लावायचं.
बहुतेक.
तर मित्रांनो, गाडीमध्ये बसले आहे आपला बबलू शेट इथं बसले आहे.
बाय.
तर मग आपण ब्लॉग इथून चालू करूया. तर काही इथं सार्थक आपलं सॉरी गोल्या रडाले बघा.
अगं स्वाती, उशीर होत आहे का? चल बस की आता. हा.
इथं ए, तू पुढे या, तिथं चौका सोडू म्हण. ए नको नको नको, जाऊ दे.
चला मग मित्रांनो.
होय.
चल येऊ का? बाय लाडू.
हा, मला माहित आहे तुम्ही इथले इथं चक्कर मारता.
उभा करा आता, उभा करा. बोलू बाय बाय.
थांब थांब मम्मी, थांब.
हा?
ओ वहिनी. सर्व उघड दार. उघडं नाही गे.
बरोबर.
गायत्री गोल्या.
ए गोल्या गोल्या, ए बाय बाय. आता थांब.
हा हा.
ए गोल्या. होय. हा आणलं जरा.
पहिलंच घे म्हणून तुला आता आणलं.
बसत नाही का?
तर मित्रांनो, निघालो आपण संभाजीनगरला. तर मग स्टार्ट करूया आपला व्हिडिओ.
ए बाय बाय, जरा नीट.
इकडे स्वाती दिदी आहे, इकडे बबलू बॅग चालवत आहे सध्या गाडी. अरे स्क्रीन तर चालू कर ना बाबा पहिला.
ए पुढे हे अरे.
हाय. ए रे बिरे जरा आपल्या गाडी थांबते, सासूबाईंना फोन.
तर मित्रांनो, आपण आता तुळजापूरच्या बाहेर निघत आहोत. तर मग इकडं बघा तुम्ही, बाळूबाई कसं बसलं आहे बघा निवांतमध्ये. चला मित्रांनो, तर आपण जाऊया आता. तर आता समोर बघू शकता की तुम्ही आता चाललाय, दिदी काय तर काम करत आहे. तर मग इकडं बघा बाळूबाई शांत हसायला आहे. तर चला मग, तर मग असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आपण आता हायवे रोडला लागलेलो आहेत. तर इथून आपण आता फास्ट जाऊ. चला मित्रांनो, बबलूबाई हाय करत आहे. चला मग मित्रांनो, आपण जाऊया. तर तुम्ही बघू शकता आपली म्युझिकमध्ये गाणे ते लावत आहे दीदी, गाणे ते लावत आहे. सर्च बारमध्ये जाऊन सर्च करून गाणं लावत आहे. चला मित्रांनो, आपण असंच आता गाणं ऐकत जाऊया. बबलू भाया फोन चालवत आहे, तर हे चुकीचं आहे चालवणं बबलू भायाचं. तर फोन गाडी चालवत असताना फोन वापरू नये मित्रांनो. तर मग काय फोन आलेला आहे, मग आता काय बोलतोय तो, तर मग बोलून सांगितलं त्याला मी. तर जाऊया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पवनचक्की ते सर्व आपल्या इथं आहे. पवनचक्की कारण हा डोंगर भाग असल्यामुळे इकडे तुम्हाला पवनचक्की बघायला मिळेल. तर बघू शकता आपण हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. गाडी चालवत आहे बबलू भाई आपलं. हा व्ह्यू बघू शकता मित्रांनो, हा कसा आहे व्ह्यू सांगा नक्की आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग कसं आहे मित्रांनो, चला आपण संभाजीनगरला चाललेले आहोत. आता तुळजापूरला थोडेच जाऊन एक 10-15 किलोमीटर झालेलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण जात राहू. दीदी काय तर आपण साईड व्ह्यू घेऊया. तो बघा हा पवनचक्की बघा तुम्ही मित्रांनो, हा भाग असल्यामुळं. तर चला मित्रांनो, घेऊया आपण अशीच पुढे. तर आता आपण इथं समोर बघू शकता की तुम्ही इथं पुढे म्युझिक पण लावलेलं आहे बघा बबलूभाईने स्क्रीनवरती. तर म्युझिक लागलेलं आहे ब्लूटूथ कनेक्ट करून. तर हा रोड जो आहे तो धाराशिव जिल्हा जातो तिकडं, त्या बायपासनं नंतरनं बीड, बीड नंतरनं मग पुढं असं संभाजीनगर, पुढं संभाजीनगरपर्यंत जातो. तर चला मित्रांनो, तर आपण बघूया मग. तर मग बघू शकता, व्ह्यू घेऊ शकता. तर हा सेंटरला झाडं लावलेत बघा मित्रांनो मोठे मोठे. आणि हा बघा पवनचक्की, पवनचक्कीचे पान आहेत. अशी 2-3 गाड्या आहेत मित्रांनो. तर हे एकदा बघून घ्या हे व्ह्यू, किती मोठे पान आहेत बघा मित्रांनो. ओव्हरटेक कारला आम्हाला कमीत कमी 2 ते 3 मिनिट लागतात. तर बघा मित्रांनो, किती लांब पान आहे.
हे पान बघा मित्रांनो किती, आणि आपण जे जेव्हा इथून बघतो ना लांबून तर ते आपल्याला लहान वाटतं, आहे की नाही मित्रांनो. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर हा व्ह्यू सुद्धा बघून घ्या मित्रांनो एकदा. ज्वारीचे
दारफळ आम्ही जायला ते ज्वारीचं शूटिंग करायला.
पहा गाडीचा व्ह्यू आहे. कुठली समोरल्या सीटवर नाही आहे मित्रांनो, आपल्या मध्ये बसल्यामुळं थोडेफार व्ह्यूज वाईट आले.
मॅडम, आमच्या मॅडमचं गेलं शो.
तर ते बघू शकता सगळं बसले मित्रांनो. चला मित्रांनो, ज्वारीचे बघत पहा.
आणि असू द्या हो. डोंगरावरचं देऊळ घेऊन
असं करत गेलं तर तुला 10 व्हिडिओ होतील. मग लेस स्टोरेज चांगली वाटत नसं.
काय ती तिथं पाणी
आहे सोड. ते एकच आहे की घरात
ते तासाचं साप आहे का नाही?
तसं नव्ह प्यायला येते त्या टोपणात.
मग
थांबा ना.
अर्धा 15-20 मिनिटात.
हे एक तासभर झाली झालं.
टोपणात घ्या.
सकाळी जर तिथं कालचे
आहे ना
म्हणजे किरण बघ कसली मोठी आहे.
ते मळ्याचे सर्व आहे स्टॉक
पवनचक्कीचं गोडाऊन आहे बघा हे मित्रांनो.
सर्व पार्ट तर त्यांची जे पार्ट आहेत ना कुठले तर पार्ट सर्व तुम्हाला इथं बघायला मिळतील मित्रांनो.
जरा
बघा तुम्ही ते सर्व इथं त्यांच्यापाशी आहे, कारण हा जेवढा डोंगर भाग आहे ना तेवढा माल हा सप्लाय करतो. इथं इथं सर्व स्टॉक
कधी पुढे पवन चक्की चालली
बघा मित्रांनो. पुढे एक पवन चक्की एक आहे बघा मित्रांनो. पवन चक्कीचं ते पान तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर ते पान सुद्धा किती मोठं आहे,
कशाच आहे?
पवन चक्कीचा पंखा आहे
मी झूम करून दाखवतो मित्रांनो एकदा तरी पण जरा बघा, जवळ गेला तर बघायला भेटेल.
विमानाचं त्या विमानाला.
तर ही त्यांची पाठीमागं जी गाडी असते ना ही त्यांचीच असते बघा. कारण ते सांगत असते गाडी तुम्ही इथून घ्या. तर पाठीमागं बघितलं तर तुम्हाला एक माणूस बघा तिथं भेटेल, कारण तो पाठीमागतले हे जे 6 6 12 20 टायर जे आहेत ना पाठीमागलं, तो एकटा ऑपरेटिंग करतो ते.
आतमध्ये असं आता इथनं जायला रस्ता ते आहे का टोप टोप त्यात
तर ते दोन्ही एकटा ऑपरेटिंग करतो मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता.
तर मित्रांनो CNG भरण्यासाठी थांबली आपली गाडी इथं. तर CNG भरून घेऊया, सगळेजण उतरलेले आहेत खाली.
ये इकडे ये.
तर मित्रांनो, तर इथं उतरले आहे बाळूभैया. बघा बाळूभैया कसा असत आहे मित्रांनो. तर इकडं सगळेजण चाललेले आहेत, कारण आता CNG भरताना सर्वांना खाली उतरावं लागतं मित्रांनो. तर सर्वजणांना खाली उतरू घातलेले आहेत. तर मग आपला बबलूभाई आहे आतमध्ये, तर गाडी थोडं पुढे घेईल. मग इथं बघा मित्रांनो, बबलूभाई थोडं गाडी पुढे घेत आहे आपली.
सार्थक आहे काय सार्थक?
सार्थक, ए सार्थक,
तर मित्रांनो, आपण CNGकडे गाडी बाहेर लावलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, CNG लावलेलं आहे. तर बघू शकता स्पीडनं भरत आहे, आता चालू केलेलं आहे. तर CNGचं रेट आहे मित्रांनो 84 रुपये काय तर रेट आहे तिथं मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. तर प्रेशर पण खूप चांगलं आहे मित्रांनो, 200चंच प्रेशर आहे, कारण प्रेशर जास्त असेल तर CNG fast भरली जाते मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, आपण CNG भरत आहोत गाडीमध्ये आपण.
CNG बघा मित्रांनो.
तर थोड्या वेळातच गाडी आपली भरेल CNG, टाकी फुल करेल. तर मग आपण इथून परत संभाजीनगरचा ट्रिप आहे जी सोडायला जायचं आहे आपल्या दिदीसाठी, तर आपण ती ट्रिप चालू करूया.
हे सेपरेट आहे ना?
तर आपली गाडी आता CNG चालूच आहे मित्रांनो.
सेपरेट असल्यामुळे
तर आता बघू शकता 3, 3.25, 3.75 किलोपर्यंत CNG भरलेलं आहे गाडीमध्ये. तर 4 किलो पण भरले, 4 किलो झालेले आहे आता मित्रांनो. तर 350 रुपये काय तर झालेलं आहे. तर बघू शकता 200पर्यंतचा प्रेशर आहे मित्रांनो. तुम्हाला मगाशी सांगितलं 200चा प्रेशर आहे, कारण जेवढं प्रेशर चांगला असेल, जास्त असेल, तेवढं टाकी फास्ट भरते मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही 5, 5.25 किलो आपल्या गाडीमध्ये CNG भरलं आहे मित्रांनो.
आपलं डिझेल भरला की जेवढा वेळ लागतं ना, तेवढा वेळ लागतो. त्यापेक्षा जास्त असली
तर बघू शकता तुम्ही.
मग ते सांगू ना किती, 5, 5.3, 5.40, 433 रुपये झालंय बघ.
ती काय ना मोदी
ते पलीकडला वाटत. तर हे बघा, हे बबलूबाई आहे, बबलूबाई आहे, बसत आहे गाडीमध्ये. तर सगळेजण आहे बसत आहेत. तर मित्रांनो, घाट सेक्शन आलेलं आहे.
बाय बघितली का
हम्म.
डोंगराला कशी जाळी बांधली?
दोन किलो सगळं.
हे बघ बाय, अहो, जाळी बघ कशी केली.
हा.
बघ की कडेला
हा.
म्हणजे दगड वगैरे.
फोटोशूट कसं काय बघितलं?
पण ते खरंच चोर उतरते संध्याकाळी मला असं म्हणणं आहे बाबा.
काढ
खरंच हसायची गोष्ट नाही.
पलीकडे पण रस्ता छोटा कशा.
मग ट्रॅव्हल्स लो ट्रॅव्हल्स दमानं चढत्या म्हणून इथे चढताना सुद्धा ते पेटी उघडून त्यांनी हे करणार.
होय, हा ट्रॅव्हल्सची आहे.
हा नाही, मध्ये चालू होतं त्यांचं.
शिवम काढ.
हो, इकडे पण छान आहे बघ व्ह्यू, जरा तिरकं कर.
इकडं खाली दिसतो डोंगर, इकडं खालचं भारी दिसतो दरी आहे.
हा, उडूनच तिरकं कर असं, नाहीतर मला देणे असं करू का?
गाव बिव दरी.
ते rider आहे बघ दीदी.
ही गाडी होय.
हॅलो
नाही नाही, ती हा कॅमेरा ते गोप्रो.
हॅलो. हा, गेलं गेलं गाडी तेव्हाच गेली म्हणत.
येऊ का हे?
गेली म्हणलं रिक्षा तेव्हाच.
आता इथं तळं बिळं
अहो, तेव्हाच गेली, मी फोन लाव.
तर हा व्ह्यू बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा डोंगर भाग आहे.
सांगितलं रिक्षावाला गेलंच नाही म्हणता फोन लावा.
तर तुम्ही हा बाजूचा डोंगर सुद्धा बघू शकता मित्रांनो.
इकडं काय खाली आहे?
डोंगरचा व्ह्यू कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
डोंगरावर काय खाली?
बरं बरं, मग ह्यांचं बी घ्यायला लावा फक्त.
तुम्ही मग मध्ये एक आला होता ना
बघा मित्रांनो,
दोघांच्या आहेत बघा, दोघांचे पण आहेत सांगा.
खालचं डोंगरावर आता.
त्या ऍडव्हान्स साठी.
हा, ठीक.
चला मित्रांनो बघूया कसं काय.
डोंगराच्या पलीकडे आहे.
बघू शकता हा व्ह्यू. गाडी आपली फास्ट चालवत आहे बबलू भैया. स्पीड बघू शकता, कारण 100 तास व्हायला आलेले आहेत बबलू भाईचे CNG मोडमध्ये गाडी चालवताना.
बबलू भाई त्यांच्या अर्टिकाचे बरोबर 100 तास कंप्लीट व्हायले वाटतं.
टोटल CNG मोड आहे मित्रांनो इथं.
CNG मध्ये गाडी चालू ड्रायव्हरमध्ये बघू शकता तुम्ही. आणि बबलू भाई बी खुश दिसतोय.
<laughs> बाबला काय तर बोलणार आहे. जर गाडी पुढे तर करा.
हा?
हे केलती चालत का?
आलायच कशाला मग आई इथं? अरे
ए बाई, त्याला इकडे आण समोर, त्याला आण समोर इकडे.
ए, बस बस.
ते लॉक चालू तुझं किती आवाज करू ना.
पदर काढायलाय.
बाहेर जायचं
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण आता थोडंफार जवळ आलोच आहे संभाजीनगरच्या.
ग्राम.
तर इकडे एक बाजूला तलाव आहे मित्रांनो, तर तलाव तुम्ही बघू शकता हो का, पूर्ण पाणी भरपूर भरलेलं आहे मित्रांनो.
हा. पाणी.
लांब
हा सुद्धा व्ह्यू बघू शकता मित्रांनो तुम्ही.
लांब आहे किती तिकडं आहे?
डोंगरापर्यंत जायचं पलीकडे.
सर्व पाणी रोडच्या कडेला आहे, ते तलाव भरलेला आहे भरपूर मित्रांनो.
नदी ना
तळ आहे तळ.
कारण हा छोटासा धरण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
नदी नव तळ आहे.
कारण एक साईडला पूर्ण त्यांची धरणाची जी भिंत आहे ती मोठ्या प्रमाणात
पण ते डॅम आहे वाटतं मला. धरण आहे म्हणत डॅम,
डॅम.
बांधलेली आहे तिथं.
धरण नदीवर असत.
तर बघू शकता आपण चलूया लवकरच मित्रांनो. चला का इकडं ह्या बाजूला जरा डोंगर भाग आहे बघा मित्रांनो.
सार्थक कुठे ये बघायला.
हा बाई, त्याला अजून खोळ बसले बसू सोड.
ये नाही माझ्याकडे ते ना.
ते धरण आहे वाटतं बहुतेक.
येतो ना मग.
जाते का? कुठे जातं?
पाली पाली आलेलं आहे आता.
आम्हाला कोण मिस कॉल मारतोय बघ रे.
आपल्याला पाव करा.
नेते.
नेते कोण नेते?
हा, हे एवढ्यासाठी आलाय तो.
कशासाठी?
चॉकलेट. मी कसं काय आलेली म्हणाली.
तात्याच आहे.
हा.
आता त्यांच्या मिसेस आहेत, तात्याला लय फोन फोन करणार.
शिवम, आपल्या मामीला दाखवू की बबलूची मामी म्हणतो.
वारे वागते हळदीपर्यंत.
बबलू भैया त्यांची मामी आहे, म्हणजे माझी काकू.
हा, हाय करा.
हाय करा बबलू भैया आहे तर बघा बबलू भैया.
बाळासाहेब, बाळासाहेब आमचे कुठे आहेत?
तो तो मोबाईल चक्कर आले तो.
बाळासाहेब इकडे पाठीमागं बसलाय, फॉर्म मध्ये आता गेम खेळून झालेला आहे.
बाळासाहेब, बाळासाहेब 100 रुपये जिंकलेत बाळासाहेब.
हा कुठले
100
आता ती
हॅलो,
रुपये जिंकलेत.
100 रुपये जिंकले, 100 रुपये जिंकले.
काय तात्या? आम्ही मग आता बीड बीड बीड
इकडे फोन आलेला आहे काकाचं.
बीड बीड. हा, बीडला आहे.
आता बीडला आहे.
1 वाजता निघाल ते 1ला.
एकला निघालो, एकला.
उशीर झाला निघायला
उशीर झाला.
कोण आहे बोलाय?
तात्या.
हा, जेवलो का नाही?
काय कुठं स्टॉपवर आहे?
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे तर बीड बायपास आहे, बघू शकता तुम्ही बाजूला. हो का, इकडं लेफ्टला मारून जे आहे ना तो बीड बायपास आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. तर आपण थोड्याच अंतरावर राहिलं आहे. तर इकडे जीप गेली ना, हा बीड बायपास आहे बघा. बबलू बाय सांगतो आपल्याला बघा हात करून. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, बीड बायपास आहे हा. तर आपण बाहेरनं जाणार आहोत. बट
तर मित्रांनो, तर आपण आता पोहोचलोय टोल नाक्यापाशी. तर आता रस पिण्यासाठी इथं बाळूबाई आहे, सार्थक आहे, तर बबलूबाई झोपलेला आहे खाली. तर इकडं काका येत आहेत, इथं रस घेत आहेत. तर इथं आपली इर्टिका थांबली आहे बबलूबाईची. तर मग रस पिऊया आपण. इकडं सार्थक आहे, सार्थक.
तर रूम.
तर इथं काकू दिदी ते आलेले आहेत. आले ते रस आलेले आहेत. तर रस पहा पेत आहे आपला बबलू बाय बी इकडं पेत आहे शिल्ड मध्ये. इकडं काकू रस.
तर मित्रांनो,
ते किरोचे चालू केलं होतं.
इकडं बघू शकता सर्वजण ऊसाचा रस पित आहेत. बबलूबायाचं काय पिऊन झालेलं आहे, तर आपण एक पिऊया.
नशा.
चला तर मित्रांनो, रस पिऊन झालेला आहे. आपण आता गाडी पिशा आलो आहो, आपण चाललेलो आहो परत आता संभाजीनगरला. इथून काय अर्धा तास तास लागेल. तर बघा, गाडी बबलूभाईने घेतली आहे. बस, हे का सर्वजण येत आहेत. आता सर्वांनी ऊसाचा रस पिऊन आता निघालो आहे. तर इकडे आपला बबलू भैया चालवत आहे.
गपरेश्वर.
तर इकडं बघू शकता सर्व इकडं डोंगर डोंगर आहेत. या साईडलाही, इथंही.
हसू नको रे बाळासाहेब.
तर मित्रांनो, संभाजीनगरमध्ये आपण पोहोचलेलो आहे. थोड्याच वेळ आपण घरीच जाऊ. तर बघू शकता तुम्ही सर्व गर्दी आहे, ट्रॅफिक. आपण आता संभाजीनगरमध्ये पोहोचलेलो आहोत. हे इकडं आहे, इकडं बबलू भैया गाडी चालवत आहे.
इथं पंप आहे का?
इकडं पंप समोर आहे, पंप समोर आहे.
हा, पुढे भैया, पुढे पुढे.
नाही, ह्या बी रोडला आहे पंप.
असं मोठं बोर्ड दिसतंय बेंबडे हॉस्पिटलचं. चल.
इथं बघ पंप आला का? शिवम,
पंप थोडा पुढे लेफ्टला.
इथं आहे बघ, इथं आलं का बघ पंप.
हा हा पंप, हे पंप आपण टर्न
या हे पुढं पंपच आहे वाटतंय.
जाऊ दे पुढं.
मारले ना.
हे नाही नायरा.
बबलू, जरा सावकाश की गाडी जाऊ दे पुढे.
सांगतो रे मी तुला, जाऊ दे सरळ.
नाही, हे नायराचं नाही भैया, आपला साधा आहे की. कोणता तरी नाव सांगितलं बाबा मला.
पर तू ती लोकेशन जी पाठवली ती घराचच होतं ना, मग ती लोकेशन नाही तो बरोबर मी तुला.
कुठे गावात नाही येतात का असं? ते मोठ्या पुलाखाली आले का गाडी येते डावीकडे समोर वळते समोर.
जाऊ दे, जाऊ दे.
बाळा, तू बघते तुझ्या.
जाऊ दे, जाऊ दे, मी सांगतो वळाच्या टायमाला.
आता इथून
इकडल्या बाजूला बेबडे.
100 मीटरला लेफ्ट मारायचं बघ रे, लेफ्ट.
ए, 500 मीटर अजून.
दोन रस्ते आहेत रे.
मग इथं बघ बघ. जाऊ दे, हे पाठवलेलं आहे. नाही, जाऊ दे सर, 500 मीटर अजून.
बस इथून असेल रे बस.
बघा मग, 500 मीटर दाखव.
हा, इथून आहे रे, चला इथून आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे. जेवण ते इथं झालेलं आहे. तर मग इथं काय वर रूममध्ये येऊन आम्ही आराम करत आहे. मग तर मग मित्रांनो, आता काय ब्लॉग या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवर व्हिडिओ येत राहतील. तर मग बघू शकता तुम्ही, इकडं रूमवर बेडरूमवर आलेले आहे. बबलूभाई तर निवांत एन्जॉय करत आहे. इकडं आपला बाळूभाई थोडी इकडं फ्रेश होत आहे. तर इथं बबलूभाई झोपले आहे. तर चला मित्रांनो, आपण आता जाताना व्हिडिओ.
या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.